धारणी शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या यार्डमध्ये अचानक निलगिरीचे विशाल वृक्ष नानू रामप्रसाद भिलावेकर वय 40 वर्ष यांच्या अंगावर पडून ते झाडाखाली दबल्यामुळे त्यांना धारणी उपजिल्हा रुग्णालयातून अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात नेत असताना दुःखद मृत्यूची बातमी पसरताच प्रसिद्ध परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या यार्डमध्ये दर शनिवारी बैल बाजार भरत असतो. गेल्या शनिवारी सुद्धा नियमितप्रमाणे यार्डमध्ये बैल बाजार भरला होता. बैल बाजार असल्यामुळे अकोट, हिवरखेड, अडगाव, देडतलाई आणि धारणी येथील जनावरे तसेच मोठ्या संख्येने नागरिक व एजंट उपस्थित असतात. दुपारी 12 वाजताच्या सुमारास अचानक यार्डमधील विशाल निलगिरीचे वृक्ष नानू रामप्रसाद भिलावेकर वय 40 यांच्या अंगावर पडून झाडाखाली दबले होते. परिसरातील उपस्थित नागरिकांनी इसमावर झाड पडल्याचे बघून त्वरित मदत करून नानू यांना झाडाच्या खालून काढले आणि त्यांना उपचाराकरिता उपजिल्हा रुग्णालय धारणी येथे भरती केले. परिस्थिती अत्यंत गंभीर असल्यामुळे नानू यांना अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात रेफर करण्यात आले होते. मात्र हरिसाल जवळच त्यांची जीवनज्योत मावळली. दर शनिवारी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या यार्डमध्ये बैल बाजार भरत असतो. सदर बैल बाजार अनेक कारणांनी चर्चेचा मुद्दा बनला असून याकडे संबंधित प्रशासनाने लक्ष देण्याची गरज आहे. तस्मीन शेखसह सुलेमान मेमन व जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.